देऊन आलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये ह्या झोन मला वाटतं या घनसावंगीमध्ये अंबडमध्ये ज्यांनी खूप काळ सेवा बजावली आणि पोलीस उपाधीक्षक म्हणून जे सेवानिवृत्त झाले आणि आजही तुम्ही बघू शकता एवढ्या वर्षानंतर सुद्धा ते खूप काय म्हणता येईल ते फिट आहेत, त्यांच्याकडनं खूप आदर्श घेण्यासारखं आहे सर रिटायरमेंट झाल्यानंतर. <laughs> असे आमचे आदरणीय दीपक सर, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य RK परदेशी सर, आपल्या धर्मवीर संभाजी हायस्कूलचे डोमेगावचे मुख्याध्यापक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दुर्गे सर, त्याचबरोबर उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष बागवान साहेब, आपल्या संघटनेचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष आर्दड साहेब, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण दादा कंटुले, या नगरीचे काय आवाज येत नाही, पोहोचतोय का माझा आवाज? नाही येत, माझी उंची एवढी वरती येत नाही, येतोय आता? येतोय का? आता येतोय का? बंदच हॅलो, आता येतोय? ठीक. या नगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी श्री राजसाहेब देशमुख, त्याचबरोबर उपस्थित असलेले अंबड नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक सहकारी श्री शिवाजीराव गाडेकर साहेब, त्याचबरोबर डॉक्टर रमेश तारक आमचे सहकारी, त्याचबरोबर रानोजी दादा तौर आहेत या ठिकाणी, रघुनाथजी ताठे माजी जिल्हा परिषद सदस्य, आमच्या वडिलांचे ज्येष्ठ सहकारी शंकरराव बेंद्रे, त्याचबरोबर बाबासाहेब बोडखे, रोहिदासजी शिंदे, श्री भुजंगराव खोजे, आमच्या वडिलांचे ते जुने सहकारी आहेत, ते नेहमी त्यांची आठवण काढत असतात, ज्ञानेश्वरजी राऊत, आमचे सहकारी मच्छिंद्रजी राठोड, आमचे ईश्वरजी वाघमारे, अंकुशराव घोलप, या सर्वांचं आणि हा खटाटोप ज्यांच्यासाठी आपण करतोय ते सर्व नवनियुक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील आपले पोलीस पाटील बांधव, मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. सुरुवातीलाच की संस्थेच्या पत्राला, विनंतीला मान देऊन आपण वेळात वेळ, एवढा वेळ काढून आणि एवढ्या शांतपणे एवढा वेळ झाला आपण सर्वांचं मार्गदर्शन, आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य हे सगळं ऐकून घेताय. नव्या उमेदीनं आपल्याला ते सगळं करायचंय, हे सगळं आपल्या चेहऱ्यावर दिसतंय की आपण हे सर्व पेलण्यासाठी आता निश्चितपणे तयार आहात. त्याचबरोबर मी आपल्या सर्वांचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि आपल्यासोबतच मला सांगायला आनंद होईल की या जसं आपण सर्वांनी आणि बऱ्याच जणांनी उल्लेख केला, या जिल्ह्याला लाभलेले जिल्हाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, SDM असतील, आमचे स्नेही चव्हाण सर असतील, इथल्या तहसीलदार असतील आणि ज्या सर्वांनी ही प्रक्रिया राबवली, ही प्रक्रिया मी खूप जवळून बघितली. ह्याच्यामध्ये राजकीय लागे बांधे घुसवण्याचा, ते करण्याचा खूप प्रयत्न झाला, याचा मी खूप जवळून साक्षीदार आहे. पण तरीही म्हणजे मी तर रेट पण ऐकला होता सर, 5 लाख रुपये रेट काढला होता. नाही नाही, मी जवळून सगळं बघितलं, पण ते सगळं बायपास करून त्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या तळमळीची जाणीव ठेवून त्या अधिकाऱ्यांनी हे पारदर्शकपणे पार पाडलं आणि आज आपण सर्व इथं सन्मानानं आमचा प्रेमाचा हा सत्कार घेण्यासाठी आलात. त्यांचंही अभिनंदन आणि आपलंही निवडीबद्दल अभिनंदन करतो. आपण सर्व मेरिटवर झाला आणि म्हणून मला वाटलं की आपण सत्कार घेतला पाहिजे. नाहीतर 2-4 आमचे झाले असते, 2-4 रनिंग आमदाराचे झाले असते, 2-4 जिल्हाध्यक्षाचे झाले असते, जसं पहिले व्हायचं ठीक आहे, पण आता कॉम्पिटिशन वाढलंय, लोकांची इच्छा आहे, स्पर्धा आहे, त्या अनुषंगानं हे सगळं झालं. त्याबद्दल खरं तर आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. कारण 1962ला मला वाटलं हा कायदा रद्द झाला ना, की वंश परंपरेने पोलीस पाटील होणार नाही, नंतर मग ते मेरिटवर व्हायला लागलं, मधल्या काळात मग ते पेपर पण त्याच्यामध्ये शिफारसी असं व्हायचं. पण ह्या वेळेसची जी परीक्षा झाली ती नक्कीच चांगली झाली. इथून पुढे आता वारशाने नाही, म्हणजे ते हिंदीत चांगली म्हण आहे की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल है वो राजा बनेगा. त्या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी ते पद, ती खुर्ची, ती प्रतिष्ठा, ते हक्क आणि ते कर्तव्य आपण हे संपादन केलेत, कमवलेले आहेत. मला एवढंच सांगायचंय की लक्षात ठेवा, या सर्वांनी खूप गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला केलं, त्यांना खूप अनुभव. दीपक साहेब असतील, आमचे बागवान साहेब असतील, आर्दड साहेब असतील आणि इथं बसलेले बरेचसे पोलीस पाटील, खूप गावगाड्यांचा अनुभव आहे. ते म्हणतात ना, उगच पांढ काय काळ्याचे ढवळे नाही झाले. आता काही जण पॉलिश बिलिश लावून आलेले आहेत आपले सगळे, पण मी पण लावतो आता, काय करतात, पण तशा पद्धतीचं सगळं आहे. पण खूप अनुभव आहे त्यांना, त्यांनी सांगितलं. पण मला मात्र फक्त तुम्हाला एक सांगायचं आहे, आपण पोलीस पाटील झालात, with great post, with great power comes with great responsibility. आपण सत्तेच्या आणि पैशाच्या पायऱ्यांवर जेवढ्या उंचीवर जाल तेवढी आपली विनम्रता वाढावी अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. कारण समाजात खूप दबलेला, खूप अन्याय सहन करणारा घटक असतो, प्रत्येक गावात असतो, प्रत्येक ठिकाणी असतो, तो तुमच्याकडे आशेने बघत असतो. त्याच्यामुळे आपण त्या जबाबदारीने वागाल अशी मला खात्री वाटते. आणि ती शक्ती, कारण कसं असतं, नैतिकतेने वागायला, नैतिकतेने कार्य करायला आणि याला खूप ताकद लागते, हे सोपं काम नाही. म्हणजे गावात जर सर असं म्हणले 2 नंबरचे काम करणारे, दारू विकणारे, वाळू काढणारे यांची खूप दहशत आहे. तर तुम्हाला माहित असेल वाळू काढणारे तर अंगावर गाड्या घालतात अधिकाऱ्यांच्या. बीड का गेवराईच्या भागात आमच्या गंगाला खेटून, आमच्या शहागडला खेटून मंडलाधिकारी मारले, तलाठी ऍक्सिडेंट वाटतो ना तो. अशा गोष्टी करायला जी मॉरॅलिटी, जी तात्विक बैठक लागती, परमेश्वरानं ती तुम्हाला प्रदान करावी अशी मी प्रार्थना करतो. कारण हे बघा, ठीक आहे तुमच्या तक्रारी होता, गाव अंगावर येईल काही गोष्टींमध्ये, पण स्टँड घ्यावा लागतो. म्हणजे फारच गोड गोड राहूनही, कारण ती जबाबदारीच तुमची आता अशी आहे की तुम्हाला काही गोष्टी केल्या पाहिजेत. निश्चितपणे दारूबंदीचा विषय आहे, तो मार्गी तालुक्यात लागला पाहिजे. आणि मी सर्वांना एक या ठिकाणी विशेष विनंती करेन की ह्या वाळूवाल्यांच्या नादी काही लागू नका, आपल्या दोन्ही तालुक्यातल्या पोलीस पाटलांना तरी कृपा करून लागू नका, कारण ते फार भयानक सगळी ती इकोसिस्टीम आहे. जे कार्यकर्ते असतात, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते, ते सगळ्याच पक्षात आहेत. काही काही तर असे आहेत की ते प्रत्येक ते 3 2 3 भाऊ असले की सगळ्या पक्षात गेलेले असतात, मग ते सगळीकडे सोय लागते. तर ते काय आहे, पण ते खूप घातक आहे सगळ्या गोष्टी. मग नुसतं तो वाळूचाच पैसा येत नाही, त्या वाळूच्या पैशातनं व्यसनं येतात, गावात भांडणं येतात, सगळ्या गोष्टी वाढतात. दोन तालुक्यांसाठी मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे, सीएम ऑफिसून विशेष सूचना आहे, तारक सरांना माहित असेल, अंबड आणि घनसावंगी दोन्ही तालुक्यात वाळू उचलली नाही पाहिजे असा सीएमचा दंडको घेऊन त्या अधिकाऱ्यांच्या मागे लागले. तुम्हालाही PI वगैरे म्हटले असेल. आपल्या भागात तो खूप महत्वाचा विषय आहे, तर तो एक तुम्हाला सर्वांना एक विनंतीचा भाग होता. आणि हे सगळं करत असताना हे जे आता आम्ही सन्मान चिन्ह आपल्याला देणार आहोत, आपला सन्मान करणार आहोत, मला निश्चितपणे खात्री आहे की आपण हे घरी ठेवल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही हा जो आपल्यावर विश्वास, आपल्यावर प्रेम, आदर आणि सन्मान दाखवलाय, तर हे आपण जेव्हा काही आपला पोलीस पाटील म्हणून आपण काम करायला जाताल, आपण ते काम बजावताल, तेव्हा मला खात्री आहे की आपल्याला हे सन्मान चिन्ह आपल्याकडचं सतत जाणीव करून देत राहील की आमचा आपल्यावर किती विश्वास आहे आणि तो विश्वास आपण कायम शेवटपर्यंत ठेवताल अशी मी आशा करतो. म्हणून हे सन्मान चिन्ह आम्ही आपल्याला देतोय की आपल्या जबाबदारीची, आपल्यावर आमचा तुमच्यावर असलेल्या विश्वासाची ती जाणीव तुम्हाला शेवटपर्यंत निश्चितपणे त्या ठिकाणी करून देत राहील. आणि अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी सांगितल्यात. मला वाटतं एक छोटा विषय अजून एक त्याच्यामध्ये आपण ऍड करायला पाहिजे. ज्या अंबडमध्ये आम्हाला बऱ्याच वेळेस त्या गोष्टी बघण्यात येत आहेत की आपल्या गावाकडच्या खेड्यापाड्यातल्या मुली दहावीपर्यंत तर शक्यतो जवळच शिकतात, पण दहावी नंतर मग अंबडला जा, संभाजीनगरला जा, आपल्या घनसावंगीला काही जण रोज मुली अपडाऊन करतात. तर त्या बाबतीमध्ये त्यांच्या छेडछाड काढणं, त्यांना फसवणं. मी आता DYSP मध्ये आपले जे आले धुमाळ साहेब, त्यांची भेट घेतली. आल्यानंतर आमचा तोही विषय झाला की अंबड परिसर, अंबड, जालना ह्या भागामध्ये जे काही हॉटेलिंग आहे, जे काही लॉज आहेत, तिथं आयडीज घेत नाही.
मध्ये अंबडमध्ये एक दोन जे काही भयानक प्रसंग झाले मुलींसोबत, ब्लॅकमेलिंग पर्यंत, आणि अगदी विचित्र, म्हणजे ते पब्लिकली सांगू शकत नाही, पोलीस सुद्धा, डिपार्टमेंट सुद्धा हादरलं होतं. ती चौकशी त्यांमध्ये बंद करावी लागली, एवढ्या मुलींचे आणि महिलांचे नावं त्या प्रकरणामध्ये बाहेर आली. तर अशा पद्धतीचं असताना आपण गावामध्ये माहिती आहे आपल्याला आता फार जबाबदाऱ्यांची लिस्ट यांनी सांगितली आहे, पण हे एक जर थोडं करता आलं की कोणती मुलगी जाते, कोणत्या वेळेला येते, कधी कधी तिला लेट खूपच उशीर होतो का काय, आणि काही हे बघा आपल्या सगळ्यांना कळतं कुठं काय चाललं. तर असं असेल तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून सुद्धा बरं का सर, तुम्ही भगवान साहेब विषय SP पर्यंत पोहोचवा, आम्ही तर पोहोचू की हे ह्या हॉटेल्सवाल्यांना जरा ID, 18 वर्षाच्या खालच्या मुली तिथं त्या ठिकाणी असतात आणि ID नसतो, त्याच्यामुळे ते डिटेक्ट होत नाही, मुली लहान असतात, कळत नाही, आणि ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून पैसे उकळणं आणि ते विचित्र खूप प्रकार अंबडमध्ये झाले. तो एक मला वाटतं मुद्दा आपला राहिला, तो सुद्धा एक आपण अजेंड्यावर घेतला पाहिजे. आपण सर्व आलात, आमचे मित्र राजू चव्हाण त्यांनी विषय काढला, असं झालं, येऊन होत होतं ते. मला एक विनंती करायची आहे की आपण आता त्याच्या वर आलोत, आपण ती आपली पोस्ट मिळाली आहे, आपण आता नियुक्त झालो, आपण मागचा विषय सर्वांनी काही असेल तर तो सोडून द्यावा आणि एक गावाचं एक पालकत्वाच्या दृष्टीनं गावाकडे आपण आता बघितलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण आता दुर्लक्ष केलं पाहिजे. आपल्यावर खूप मोठी त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि अनेक जबाबदाऱ्यांसह मला वाटतं अजून एक जबाबदारी आहे. काल परवाच आमची चर्चा चालली होती, तर कोणता रोग म्हटले सर तुम्ही? तो भेरूड. भेरूड नावाचा रोग, भेरूड नावाची एक कादंबरी आहे, त्यांनी मला ती वाचायला सजेस्ट केली होती. तर त्या भेरूड काय रोग आहे, तर तो बैलाच्या शिंगाला होतो ना, किंवा मग झाडाच्या होतो, तो पोखरून टाकतो. तर ह्या सामाजिक परिस्थितीमध्ये मला वाटतं आता बऱ्याचशा ह्या भरतीमध्ये असं झालंय की जागांचा प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न, त्याच्यातनं गावात होणारे वाद, हे सगळ्यांनी अनुभवलंय तुम्ही इथं बसलेले, मला तरी वाटतं. मग त्याच्यामधनं त्याच्यावर ऑब्जेक्शन, तक्रारी, ह्या सगळ्या गोष्टी मागं सोडून, कारण हा जो मुद्दा आहे हा आपल्या समाजाला मला तर वाटतं ह्या सगळ्या घटनांकडे बघत असताना की एक परिस्थिती देशात आम्ही आता वाचतो ऐकतो की महाराष्ट्र देशाला दिशा दाखवायचा, तर आता महाराष्ट्राने कोणाकडे बघायचं अशी परिस्थिती महाराष्ट्रात येऊन टेकली आहे. जे जातीवादाचं आणि सगळ्या सामाजिक विषमतेचं भेरूड म्हणजे महाराष्ट्राला लागलंय, की गावातले तुम्ही एक जबाबदार म्हणजे मला वाटतं सरपंच असतील, ग्रामसेवक, तलाठी आणि तुम्ही हे कणा आहेत सगळे आता या ग्रामव्यवस्थेचे, यांनी ह्याच्यावर आपल्याला कसं काम करता येईल. कारण हे भेरूड जर एकदा मेंदूपर्यंत जर गेलं ना आपल्या समाजाच्या, लक्षात ठेवा कुठल्याही समाजासमोर आपण इतिहास जर वाचला तर एक यशप्रश्न उभा राहत असतो की ह्याच्यानंतर काय, म्हणजे हा समाज ह्या प्रश्न जर ह्यांनी सोडवला तर ह्यांची वाटचाल कुठं होईल. त्याचं खूप चांगलं उदाहरण आहे लिंकन, अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष होते बहुतेक.
16वे राष्ट्राध्यक्ष असताना त्या त्या देशामध्ये गुलामीची खूप मोठी एक तिथं इकोसिस्टीम होती. त्या गुलामांकडनं ते लोक ते काळे गुलाम विकत घ्यायचे आणि ते फुकट त्यांना आयुष्यभर मरेपर्यंत त्या शेतांमध्ये राबवायचे. मग त्यातनं कॉटन, त्याच्यातनं चालणारी इंडस्ट्री, ती खूप मोठी व्यवस्था होती. पण त्याच्या विरोधात असंतोष निर्माण होऊ लागला आणि त्याच्यातनं त्यांचं सिव्हिल वॉर लिंकनच्या काळात झालं. अमेरिका, दक्षिण अमेरिका, देशातल्या देशात उत्तर अमेरिका. तो त्या संस्कृतीसमोरचा लिंकनने असं लिहून ठेवलंय का त्यांचं वक्तव्य होतं की हा आपल्या संस्कृतीसमोरचा यशप्रश्न आहे, ही गुलामगिरीची प्रथा ही मोडून काढणं. जर त्याच्यातनं लिंकनांनी तो सिव्हिल वॉर हरले असते आणि जे मळ्याचे मालक आहेत ते म्हणजे ज्यांना गुलामगिरी पाहिजे होती ते जिंकले असते, तर आज मला नाही वाटत अमेरिका जी आज महासत्ता म्हणून एवढे वर्ष जगावर राज्य गाजवतीये, एक महासत्ता जाऊन द्या पण एक सुसंस्कृत संस्कृती म्हणून आपण उगाच आपल्या संस्कृतीचा अवडंबर माजवतो. आपल्याकडे जेवढे प्रश्न भयानक काही काही महिलांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत आहेत, तसे तिकडे नाही आहेत. बरेचसे मित्र माझेही आहेत, काही नातेवाईक आपले, कोणाचे प्रत्येकजण US किंवा कॅनडा तिकडं कुठेतरी असतं, तिकडं नाही आहेत. आपली संस्कृती महान महान म्हणून, पण आज आपल्या संस्कृतीसमोरचा मला वाटतं तसा जसा अमेरिकेसमोरचा तो यशप्रश्न होता तसा भारतीय संस्कृतीसमोरचा आणि महाराष्ट्रासमोरचा मला वाटतं आज तरी यशप्रश्न असा आहे की तुम्ही ह्या उफाळलेल्या जातीयवादाला कसं टॅकल करता. आपण सगळेच समाज म्हणून तुम्ही आम्ही म्हणजे सगळेच बरं का, समाज म्हणून मी कुठल्या विशेष समाजाला म्हणत नाही, हाडामासाचे रक्तामासाचे तुम्ही आम्ही सगळेच, ह्याला जर आपण मला वाटतं की यशस्वीरित्या टॅकल करू शकलो, हे शमवू शकलो, ह्या मातीतली हे जे उफाळ चालू आहे सगळा, तर मला वाटतं आपली पुढची पिढी आणि आपला पुढचं समाजाची वाटचाल ही नक्कीच चांगल्या समाजाच्या दिशेने होईल. त्याच्यावर सुद्धा आपण सर्वांनी आपल्या गाव पातळीवर निश्चितपणे काम करावं. तो सामाजिक म्हणजे खरं सांगतो मी, एवढी वाईट परिस्थिती आहे त्या गावात चार घर जरी असले तरी त्यांना एवढा प्रचंड जातीचा अभिमान प्रत्येकाचा उकळून आलेला आहे, प्रत्येकाचा बरं का, कुणीच त्याला अपवाद नाही, कुणीच नाही. म्हणजे मी आता एवढं लोकांमध्ये राहत असेल, काम करत असताना कोणालाच कमीपणाचा विषयच नाही आणि कमीपणा घ्यायचं कारणही नाही. स्वतःला प्रत्येकाला स्वतःच्या जातीचा अभिमान निश्चित असावा, पण तो कशा पद्धतीनं म्हणजे हे जे दुवा दुभंगत आहे सगळं आपल्यामध्ये, ते सांधण्यासाठी काम करण्याची आता गरज आहे आणि इथं बसलेल्या प्रत्येकाला ती करण्याची गरज आहे. मी विनंती करतो सगळ्यांना हात जोडून, फार भयानक परिस्थिती ग्रामीण भागात. आपण उगाच मलमपट्टी लावतो, नाही नाही ग्रामीण भागात काही नाही, अहो लोक रामराम घालेनात एकमेकाला, चहा प्यायला जात नाहीत एकमेकाच्या टपरीवर, म्हणजे फार भयानक परिस्थिती होऊ लागली. आणि मग कशासाठी शिक्षण संस्था चालवायच्या, कशासाठी फेटे बांधून आपण एकमेकांचा सत्कार करायचा? इथं काय कुणी विशिष्ट जातीचा आहे म्हणून कोणाला बोलवलंय का?
तुम्ही सगळे आपल्या समाजातले घटक आहात. आता सगळे जबाबदारीच्या पदावर बसलात तर लक्षात घ्या, खुर्चीवर बसल्यानंतर तुमची जबाबदारी खूप कठीण वाढते. त्या अनुषंगाने आपण सर्वांनीच या ठिकाणी काय उपाययोजना करता येतील गाव पातळीवर ते आपण केल्या पाहिजेत. तुम्हाला काय मदत लागेल, तुमची संघटना खूप मजबूत आहेच, ती अजून करा. पोलीस प्रशासन आपलं खरंच चांगलं आहे, त्यांना ते इनपुट व्यवस्थित जर मिळाले तर उत्तम कार्य आपलं पोलीस प्रशासन करू शकतं असा माझा विश्वास आहे. आणि कुठं कमी जास्त झालं तर आम्ही आहोत, तुम्ही आम्हाला हक्काने सांगू शकता. राजकीय व्यवस्था जी आहे, राजकीय कार्यकर्ते जे आहेत तेही बऱ्यापैकी चांगले असतात. तुम्हाला त्यांना फक्त प्रत्येकाला आपल्याला हाताळण्याची स्किल आपल्यामध्ये पाहिजे. तुम्ही सर्वच नवीन जबाबदारी घेऊन आज बाहेर पडतायत, मला निश्चितपणे खात्री आहे येणाऱ्या काळासोबत तुम्ही सगळ्याच गोष्टींमध्ये तरबेज होताल. आता महिला इथं माझ्या बऱ्याच भगिनी दिसत आहेत मला. डॉक्टर साहेब आता पोलीस पाटील आमच्या वहिनीत म्हणलं तुम्ही आता घरी नीट राहा, हा, त्याच्यामुळे असे तुम्हाला सुद्धा जबाबदारी खूप आलेली आहे. तुम्हालाही समाजात जाऊन आता काम करावं लागेल. आणि ती पद्धत मी फेटा बांधायचा आमचा जो नियोजन, मी सूचना दिली होती की म्हणजे काय म्हणते, पोलीस पाटील पती किंवा सासरे आले असेल तर नाही बांधायचं म्हणलं, ज्या पोलीस पाटील आल्या त्यांनाच फेटे बांधायचे. त्या खुर्चीवर बसल्यात ना त्यांना त्यांचं काम करून द्या ना, काय मदत लागेल ते करायला आपण आहोत. आणि निश्चितपणे डॉक्टर साहेब तुम्ही ते केलेलं आहे वहिनीबद्दल म्हणून त्यांनी तसा उल्लेख केला. आपल्या सर्वांचं फार वेळ घेत नाही, खूप उशीर झालाय, मलाही भूक लागली आहे, त्याच्यामुळे आपल्या सर्वांनाही लागली असेल, त्याच्यामुळे हा लांबलेला कार्यक्रम पण हा आपण खूप आपुलकीने शांतपणे शांत चित्ताने ऐकलात, त्याचा आनंद घेतलात, मलाही खूप छान वाटलं. असे नवीन उपक्रम आपण राबवत असतो. गुणवंतांचं, मेरिटवर लागलेल्या लोकांचं कौतुक करायला ही संस्था इथं कायम कटिबद्ध आहे. आम्ही शैक्षणिक आहोत, काम करतोच आहोत, राजकीय काम करतोच आहोत, आपल्या सर्वांच्या सोबत कायम राहू. आपण कधी मला संपर्क केला, काही अडचण आली तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी त्या गावात चांगलं काहीतरी करण्यासाठी मदत करू असा विश्वास देतो, असा शब्द देतो. बाकी संघटना तुमची आहेच आहे. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. अजून तुमची प्रगती व्हावी, त्या ठिकाणी अजून तुम्ही तुमच्या मोठ्या पदावर जावं आणि त्याचा सुद्धा तुमचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला लावावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला शुभेच्छा देतो.
भैया भाई, एक मिनिट. हे सरांनी जो पाटील रंगवला जुना पिक्चरचा, तो खोटा आहे एकदम. जुने पाटील फार कर्तबगार होते.
नाही नाही, होतेच ना.
पिक्चर मधून चुकीचं सांगितलंय तुम्ही दुरुस्त करा, कारण आमच्याकडे बी पूर्वजाचा अपमान केल्यासारखं होईल तुम्ही असं म्हटलं.
<laughs> तर शुभेच्छा देतो. नाही, तो चित्रपट सृष्टीतल्या याचा विषय चालला होता, असं नाही.
बरोबर, तसं रंगू नका चित्र.
तर आपल्या सर्वांना त्या अनुषंगाने खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या अध्यक्षीय भाषणाचा समारोप करतो आणि हा कार्यक्रम माझे सूत्र संचालकांकडे देतो.
चुकीचं चित्र नका रंगवू.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. चित्रपटाने रंगवलेला पाटील वेगळा, पण साहित्यातून असे काही पाटील रंगवलेले आहेत ते वाचण्यास.